क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advanced Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
Mughalshahi निजामशाहीचं तख्त नेस्तनाबूत करून हिंदवी स्वराज्य स्थापन करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या 151व्या शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात रत्नागिरीतील मारुती मंदिर येथील अश्वारूढ पुतळ्याजवळ श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान यांच्या वतीनं परिसर फुलांनी सजवून ढोलताशांच्या गजरात साजरा करण्यात आला. यावेळी राजांच्या अश्वारूढ आणि सिंहासनाधिष्ठित मूर्तीला दुग्धाभिषेक करून साखर पेढे वाटून हा सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी शिवप्रेमी आणि भाजपा नेते माजी खासदार निलेश राणे यांनी या सोहळ्यात सहभाग घेतला. महाराजांच्या पुतळ्यावर त्यांनी दुग्धाभिषेक केला. यावेळी बोलताना निलेश राणे म्हणाले,
शिवभक्त म्हणून कुठेही महाराजांचा कुठलाही विषय असला की मी शिवभक्त या नात्याने त्या सोहळ्याकडे बघत असतो, जात असतो. कारण का आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो अनेक पिढ्यांना कळावा, त्यांचा इतिहास काय आहे, खरा इतिहास, तसं आपल्यातलं काहीतरी आपण आत्मसात करावं यासाठी ह्या पिढीने आणि पुढच्या सगळ्या पिढ्यांनी त्याची जाणीव ठेवावी की तेव्हा त्या काळातला संघर्ष काय होता. राज्याभिषेक सोहळा काही सहज आपल्याकडे आलेला नव्हता. महाराजांकडे किती संघर्ष करावा लागला, किती कष्ट घ्यावे लागले, तिथं किती मावळ्यांचं बलिदान जावं लागलं आणि त्यानंतर हा सोहळा 351वा आज आपण इकडे साजरा करतोय. नुसता साजरा करतोय म्हणून आज पुरता हा सोहळा जरी स्मरणात राहिला तरी महाराजांनी स्वराज्य का स्थापन केलं, का गरज पडली हा विचार आपल्या मनातून आणि आपल्या डोक्यातून कधी जाता कामा नये. खास करून या नवीन पिढीला मला आनंद आहे की जेव्हाही रत्नागिरीमध्ये छत्रपती शिवरायांचा कुठलाही कार्यक्रम होतो तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये तरुण पिढी बाहेर पडते. म्हणजे आत्ताच नाही, अनेक मी कार्यक्रम शिवरायांचे जे काही उपस्थित राहिलो, बघितले, त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरुण पिढी बाहेर पडते. हे असे एक विचार आपण सातत्याने, आणि खरं तर मी आपल्या या मंडळाचं अभिनंदन करतो की हे 8वं का 9वं वर्ष आपण सातत्याने हे कार्यक्रम आयोजित करताय. माझ्यासारख्या शिवभक्ताला आपल्याकडून जे काय मागणी असेल किंवा जे काय आपल्याला मला सांगणं असेल, तुमचा हक्काचा माणूस म्हणून मला कधीही सांगा. 100% तुमच्यापर्यंत तुमच्या सोबत राहण्याचा माझा मानस आहे, माझा विचार आहे. कारण का जसे आपण बघता तसंही मी शिवरायांचा भक्त आहे. म्हणून इथून पुढचे कसलेही कार्यक्रम असले तरी माझा कुठला तरी एक खारीचा वाटा तुमच्या त्या कार्यक्रमाला लागू द्या, ह्या कार्यक्रमालाही लागू द्या. ते मी कार्यक्रमानंतर काही आपल्या प्रमुखांशी बोलीनच, तर आपल्याला मला नक्की सांगावं. परत एकदा मला इथे आपण बोलवलं, मला तर खरं नंदू चव्हाण हे इकडे घेऊन आले आणि महाराजांचा कार्यक्रम, शिवराज्याभिषेकाचा कार्यक्रम रत्नागिरीत होतोय, ते मला राहवलं नाही म्हणून मी स्वतःहून आलो. त्या गोष्टीची क्षमा असावी, कारण का महाराजांचं नाव जिथे जिथे येतं तिथे मला पोचलं पाहिजे, गेलं पाहिजे. हे इन्व्हिटेशन असलं नसलं, आमंत्रण असलं नसलं तरी तिकडे गेलं पाहिजे. म्हणून त्याच भावनेने मी ह्या कार्यक्रमाकडे आलो. परत एकदा आपल्याला सगळ्यांना शिवराज्याभिषेक सोहळ्याचा मी मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. मला इथे बोलवलं, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा मान सन्मान केला, स्वागत केलं, त्याबद्दल परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सोहळ्यात प्रमुख वक्ते म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मिलिंद तगारे यांनी श्री शिवछत्रपतींच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळेला तगारे म्हणाले,
वंदन करून मी माझे काही विचार आपल्यासमोर ठेवतो. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी आता सांगितलं तसं शिवराज्याभिषेक दिन झाला. आज आपल्याला दिसतं की समाजात वेगवेगळ्या पद्धतीनं शिवाजी महाराजांच्या वरून भेद करण्याचं षडयंत्र सुरू आहे. त्याच्यातलं एक म्हणजे शिवराज्याभिषेक दिन 6 जूनला साजरा केला जातो. तो कदाचित शासनाकडून असेल किंवा काही संघटनांकडून असेल. पण आपण जर खरं विचार केला तर नेमकं काय, तर रायगडावरती आपण सगळे गेलो असू तर जगदीश्वराच्या मंदिरामध्ये शिवाजी महाराजांनी स्वतः तिथे एक शिलालेख कोरलेला आहे.
आणि त्या शिलालेखामध्ये जी तारीख आहे ती आहे ती आपल्या संस्कृतीप्रमाणे आपलं जे पंचांग आहे त्या पंचांगाप्रमाणे ती आजची तारीख आहे. तर शिवाजी महाराजांना कदाचित असं त्या काळात सुद्धा इंग्रज सरकारने त्याची जो तिथं आलेला प्रतिनिधी होता टोपीवाल्यांचा, त्यानं नोंद केलेली आहे की 6 जूनची तारीख महाराज ती वापरू शकले असते. पण महाराजांना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शिवाजी महाराजांना आपल्या हिंदू समाजाचं स्वत्व जागरण करायचं होतं. त्यामुळे स्वाभाविकपणे शिवाजी महाराजांनी इंग्रजी कालगणना न वापरता आजची तारीख पंचांगाप्रमाणे जी येते ती तारीख त्यांनी आजच्या शिवराज्याभिषेकाच्या शिलालेखावर कोरली. त्यामुळे याच्यामधून आपल्याला लक्षात येतं की शिवाजी महाराजांनी हे साम्राज्य कशासाठी स्थापन केलं होतं. आपल्याला लक्षात येतं की शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेकाचं महत्व काय, तर कवी भूषण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी जो श्लोक लिहिला आहे त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळे पाठ आहे तो श्लोक, त्याच्यात म्हटलंय की जर शिवाजी नसते तर आपल्या सगळ्यांची सुन्नत झाली असती. तर हे शब्दशः खरं आहे. आपण जर विचार केला त्यावेळेचा तर आपला देश कसा होता, तर आपण 15 ऑगस्ट 26 जानेवारीला गीत ऐकतो, जहा जहा डाल पर सोने की चिडिया वगैरे. तर खरंच आमच्या देशामध्ये 2000 वर्षापूर्वी सोन्याचा धूर निघत होता, दुधातुपाच्या नद्या वाहत होत्या, इतका समृद्ध देश होता. पण त्याच्यापासून आपल्या लक्षात आलं की साधारणतः 700च्या आसपास आपल्यावरती त्याच्यापूर्वी आक्रमण झाली, ग्रीक आले, हूण आले, शक आले. पण ह्या सगळ्या आक्रमणाच्या काळात आपल्या लक्षात येईल की आपल्या देशातल्या लोकांनी त्यांना व्यवस्थित पराभूत केलं. इतकंच नव्हे तर त्यांना आपल्या संस्कृतीने सामावून गेलं. आज आपल्या देशामध्ये कुणी ग्रीक नाही, कुणी शक नाही, कुणी हूण नाही, तर गेले कुठं, तर इथंच राहिले. त्यांनी इथल्या देशाच्या संस्कृतीचा, इथल्या देशाच्या धर्माचा स्वीकार केला आणि ते आपल्यात सामावून गेले. कारण त्यांना लक्षात आलं की ते जे धर्म आचरत होते त्याच्यापेक्षा इथला धर्म हा खूप उन्नत स्थितीला होता. त्यामुळे स्वाभाविकपणे आपल्याला दिसेल की त्याच्या पूर्वीची जी आक्रमण झाली ही आक्रमण फार वेगळी होती, त्यांना आपण समर्थपणे तोंड दिलं. पण नंतर 700च्या आसपास जी आक्रमण सुरू झाली मुघलांची, ती मात्र वेगळ्या स्वरूपात होती. एका हातामध्ये कुऱ्हाड आणि एका हातामध्ये तलवार अशा पद्धतीने ही आक्रमण झाली. आणि आपल्या लक्षात येईल की ह्याच्यामध्ये त्यांनी प्रामुख्याने म्हणजे केवळ लुटालूट करायचा हा त्यांचा हेतू नव्हता, तर अतिशय शास्त्रशुद्धरित्या त्यांनी अभ्यास केला होता की एखाद्या देशाला नेस्तनाबूत करायचं असेल तर काय केलं पाहिजे, तर त्याचा बारीक विचार त्यांनी केलेला दिसतो. आपल्या जगामध्ये इंटरनेटवर सगळी माहिती उपलब्ध आहे. आपण बघितलं तर केवळ 40 वर्ष, 50 वर्ष, 70 वर्ष, 100 वर्ष या वयामध्ये, या वर्षामध्ये एकेका देशाची डेमोग्राफी ही चेंज झालेली दिसते. तिथे लोकसंख्येचं गणित बदललेलं आपल्याला दिसतं आणि ते देश परावर्तित झालेले दिसतात. पण हिंदुस्थानावर गेली 2000 वर्ष हा सगळा प्रकार सुरू आहे, तरी पण आपण अजून पराभूत झालो नाही. याचं कारण म्हणजे शिवाजी महाराजांनी केलेले प्रयत्न आणि त्यांनी सुरू केलेलं हे हिंदवी स्वराज्य स्थापनेचं जे ज्योत आहे ती तेवत असल्यामुळं या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, ही या निमित्तानं आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. मग त्यांनी काय केलं तर कोणते तीन मानबिंदू होते, त्याच्यातला एक होता तो म्हणजे मठमंदिर. आज जी आपली मठमंदिर आहेत ही थोडीशी पूजा कर्मकांड याच्यामध्ये अडकलेली आहे. त्या काळात असं नव्हतं. पूजा आणि मठमंदिर ही धर्म संस्कृती जपण्याचं एक केंद्र होतं आणि त्याच्या माध्यमातून समाज प्रबोधन चालायचं. कसं वागावं, कसं बोलावं, काय करावं, काय करू नये. आपल्यापैकी अनेकांनी जे माझ्या वयाचे असतील त्यांनी लहानपणी प्रवचनामध्ये बसलेले आहेत, त्यांनी ऐकलं असेल की उपजतच जी आपली संस्कृती आहे ती त्यांच्या मनामध्ये रुजत होती. दुर्दैवानं ती आताच्या काळात राहिली नाही. पण ह्याच्यावर त्यांनी प्रामुख्याने हल्ला केला. मंदिरं फोडली, मूर्त्या फोडल्या आणि एवढंच नव्हे तर त्यांना हे लक्षात येतं की हे या हिंदू समाजाचे मानबिंदू आहेत, याचं जोपर्यंत आपण त्यांना भीती दाखवणार नाही तोपर्यंत हे आपला धर्म सोडणार नाही. म्हणून अतिशय निंदनीय आपण म्हणू शकतो अशा पद्धतीनं या फोडलेल्या मूर्ती त्यांच्या प्रार्थनास्थळाच्या पायऱ्यांवरती घातल्या. एवढंच नव्हे तर रामदेवराव राय जो आपला राजा होता संभाजीनगर देवगिरीचा, तर ह्याला मारल्यानंतर त्याचं मुंडकं यांनी स्वतःच्या स्वच्छतागृहाच्या याच्यावरती टोकावरती बसवलं, जेणेकरून त्याचं म्हणजे एकंदरीत या समाजाचा मानभंग कसा करता येईल अशा पद्धतीनं त्यांनी प्रयत्न केले. दुसरा आहे, त्यांनी गो आधारित संस्था नष्ट केली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे भारत आजही गो प्रधान देश आहे, कृषी प्रधान देश आहे. तर गो हे त्याचं प्रमुख कारण आहे. पूर्वीच्या काळात अतिशय चांगल्या पद्धतीनं आपली ही ग्रामीण व्यवस्था चालत होती, याच्यावर त्यांनी हल्ला केला. त्यामुळे गो हत्या हा विषय तेव्हापासून सुरू झाला. तर त्याच्या हत्या करून हा गोवंश नष्ट करणं जेणेकरून ही कृषी आधारित संस्था मोडीत निघेल असा त्यांनी प्रयत्न केला. आणि तिसरं म्हणजे आमच्या ज्या माता भगिनी आहेत यांच्यावरती हल्ला करणं आणि त्यांच्यावरती अत्याचार करून या समाजाचा मनोभंग कसा होईल अशा पद्धतीनं बघणं, अशा पद्धतीनं त्यांनी हे केलं. बरेच जण आपल्यातले आत्ता मी जसं म्हणलं वेगवेगळ्या पद्धतीनं आज समाजामध्ये आपल्या समाजाचा मानभंग केला जातो, त्या बुद्धिभेद केला जातो. तसं आत्ता आपण बघितलं तर 2024 साली हमास, आता इंटरनेट आहे, आपल्याला व्हिडिओ बघायला मिळतात, नग्न स्त्रीची धिंड काढली जाते. हे 2024 मध्ये आपण विचार करा की मध्ययुगामध्ये या लोकांनी काय केलं असेल. त्यामुळे हा एकंदरीत अशा पद्धतीनं, आणि हे आपण सांगत नाहीये, हे त्यावेळच्या प्रवाशांनी लिहून ठेवलं, याचे पुरावे उपलब्ध आहेत आणि त्यातल्या काही आक्रमकांनी स्वतःच्याही डायऱ्यांमध्ये त्याची नोंद केलेली आहे.
आजच्या शिवराज्याभिषेक दिनाचे मानकरी श्री आणि सौ राणे दाम्पत्यांच्या हस्ते शिवछत्रपतींच्या मूर्तीची विधिवत पूजा करून अभिषेक करण्यात आला. यावेळी हिंदुत्ववादी प्रेमी राकेश नलावडे, जयदीप साळवी, नंदू चव्हाण, कौस्तुभ सावंत, अमित काटे, अक्षत सावंत, निखिल सावंत, ऋषिकेश शिंदे, अमित नाईक, अमेय पाडावे यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रहार डिजिटलसाठी कॅमेरामन दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.